बघा, जर एक काम 4 माणसं किंवा 6 स्त्रिया किंवा 8 मुले 25 दिवसात पूर्ण करतात, तर 2 माणसं, 3 स्त्रिया व 2 मुले मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. हे वारंवार सांगणं का, तर दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हा प्रश्न सोडवत असताना घ्यायची काळजी काय? बघा, 4 माणसं, इथं माणसासाठी यम किंवा 6 स्त्रिया, स्त्रियासाठी डब्ल्यू किंवा 8 मुलं, मुलांसाठी चिल्ड्रन म्हणतो आपण मुलांना, किंवा इथं बॉईज वगैरे वगैरे तुम्ही मांडू शकतात. आपण चिल्ड्रन मांडू. म्हणजे ह्या 3 गोष्टी काय आहेत? ह्या 3 गोष्टी ॲज इक्वल आहेत. अर्थात 4 माणसाची जेवढी कार्यक्षमता तेवढीच 6 स्त्रियांची कार्यक्षमता, अर्थात तेवढीच 8 मुलांची कार्यक्षमता. प्रथमतः त्यांच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर काय याचा शोध घेत असताना लेकरांनो इथं संक्षिप्त रूप देता येते. बे दोन्ही 4, बे तिरी 6, बे चूक 8. म्हणजे आता 2m बराबर 3w बराबर 4c. मग आता इथं स्थिरांक के घेऊन प्रत्येकाची कार्यक्षमता आम्ही काढू शकतो. ती कशी? 2m बराबर के घ्या, यमला एकटं करा, इकडं के कडे जाताना 2 भागीला लक्ष द्या. पुढं 3 डब्ल्यू बराबर के घ्या. लेकरांनो, डब्ल्यू बराबर के कडे जाताना 3 भागीला आणि 4 सी बराबर के घ्या, सी बराबर के कडे जाताना 4 भागीला. हे स्थिरांक के घेतलं म्हणजे प्रत्येकाची आम्हाला कार्यक्षमता काढता येते. तर इथे या 2, 3 आणि 4चा जर विचार केला तर 2, 3 आणि 4 या तीन पदाची लसावी, या तीन संख्यांचा लसावी 12 येतो. वाटल्यास बघा 2, 3 आणि 4, 2 न भाग जातो, लक्ष द्या. म्हणजे बे एक बे 3 ला जात नाही सर, बे दोन्ही 4. लसावी म्हणजे या उभ्या सारणीतील सामायिक आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार असतो. म्हणजे 2 गुणिला 1 गुणिला 3 गुणिला 2, बे एक बे, बे तिरी 6, साईन दोन्ही 12. हा 12 लसावी आला. लक्ष द्या. मग आता हा लसावी 12 आला. इथं यमची कार्यक्षमता काय, तर 12 भागीला 2 करा, यमची कार्यक्षमता सापडते 6 युनिट. लक्ष द्या. इथं डब्ल्यू ची कार्यक्षमता काय, लसावी 12 भागीला 3 घ्या, भाग द्या, या स्त्रीची प्रतिदिन कार्यक्षमता सापडते 4 युनिट म्हणजे भाग, लक्षात घ्या. आता सी ची कार्यक्षमता लसावी 12 भागीला 4 अर्थात 3 भाग या मुलाची, याला भाग म्हणू आपण, भाग. प्रतिदिन कार्यक्षमता ही, हे भाग म्हणजे काय तर प्रत्येकाची ही प्रतिदिन कार्यक्षमता, प्रत्येकाची ही काय आहे प्रतिदिन कार्यक्षमता. गोष्टी लक्षात घ्या. आता एकूण कामाचं स्वरूप काय, एकूण काम किंवा कामाचं स्वरूप काय किंवा एकूण कामाचे भाग किती, हा प्रश्न मनाशी आम्ही विचारताना त्याच्या उत्तरापर्यंत जायचं कसं, तर एक काम यातलं कोणतंही एक घ्या, 4माणसं घ्या, 6स्त्रिया किंवा 8मुले घ्या, मात्र एकच घ्या. एक काम, उदाहरणार्थ 4माणसं किती 25 दिवसात पूर्ण करतात, मग हे 4 यम गुणिला 25 अशी मांडणी, म्हणजे 4 सोबत यम गुणिला यमचं व्हॅल्यू काय आहे, अर्थात प्रतिदिन काम काय आहे 6 भाग, म्हणून 6 भाग गुणिला घ्यायची, याला सोबत गुणिला 25 येत लेकरांनो.
मग आता 4 सक 24, परत गुणीला 25, म्हणजे 25 चौक 100, 10, 25 दोन्ही 50 आणि 10 60, 600 भाग हे आम्हाला एकूण कामाचे भाग सापडतात. हे एकूण कामाचे भाग सापडले. प्रश्न विचारला की 2 माणसं, 3 स्त्रिया आणि 2 मुलं. 2 माणसं म्हणजे 2 यम, 3 स्त्रिया म्हणजे 3 डब्ल्यू आणि परत 2 मुलं म्हणजे 2 सी, ते काम किती दिवसात पूर्ण करतील? इथं प्रश्न मनाशी असा की 2 माणसं, 3 स्त्रिया आणि 2 मुलांचं प्रतिदिन काम किती, याचा शोध घेणे. 2 सोबत यम गुणीला लेकरांनो, यमचं व्हॅल्यू म्हणजे अर्थात प्रतिदिन काम 6 भाग, हे गुणीला घ्या इथं. 3 सोबत डब्ल्यू गुणीला, डब्ल्यू म्हणजे स्त्रीचं एका दिवसाचं काम 4 भाग, गुणीला घ्या, डब्ल्यू 3 सोबत गुणीला आहे. अधिक 2 सी म्हणजे मुलगा चिल्ड्रन, त्याचं एका दिवसाचं काम 3 भाग आहे, ते इथं गुणीला घ्या. आता बेसक 12, 3 चौक 12 आणि बेत्री 6, अर्थात ही बेरीज 12 दोन्ही 24, 30 भाग हे एका दिवसाचं काम. हे एका दिवसाचं काम कोणाचं? या 2 माणसं, 3 स्त्रिया आणि 2 मुलांचं. हे 2 माणसं, 3 स्त्रिया आणि 2 मुलं ते काम किती दिवसात पूर्ण करतील, ज्या कामाचे एकूण भाग 600 आहेत. म्हणून इथं 600 कामाचे भाग मांडा लेकरांनो. आणि या 2 माणसं, 3 स्त्रिया आणि 2 मुलांची प्रतिदिन काम करण्याची कॅपॅसिटी 30 भाग छेदस्थानी. हा भाग द्या फक्त, इथं भागला भाग खलास झाले, शून्यला शून्य खलास झाला. 60 भागीला 3 म्हणजे 20 दिवस. तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्यासमोर उभे निमित्त म्हणून वाघ सरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचा उद्देश, मूळ उद्देश असा की विविध जिल्ह्यातील लेकरं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका आल्या, अर्थात विविध प्रश्नांचा सराव जेव्हा तुम्ही संकलितरित्या करता तेव्हा सर्वंकषता तुम्हाला यशाची संधी उपलब्ध करून दिल्याशिवाय राहत नाही. आणि हा अनुभव आम्ही आमचा ग्रुप गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.